आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Badlapur मध्ये रहिवासी सोसायटीत उत्तर भारतीय रहिवाशांनी सोसायटीच्या अध्यक्षालाच मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी Badlapur पूर्व पोलीस ठाण्यात NC नोंदवण्यात आली असून सोसायटीतले हे उत्तर भारतीय रहिवासी मराठी रहिवाशांवर नेहमीच दादागिरी करत असल्याचा आरोप करत या रहिवाशांनी मनसेकडे दाद मागितली. बदलापूरच्या खरवई परिसरात सिद्धी सिटी फेज 5 हे गृहसंकुल आहे. या संकुलात राहणारे काही उत्तर भारतीय रहिवासी नेहमीच मराठी रहिवाशांना दमदाटी करत असल्याचा मराठी रहिवाशांचा आरोप आहे. सोसायटीची पाणीपट्टी थकल्यानं थकीत मेंटेनन्सच्या नोटीस देण्यासाठी गेलेल्या सोसायटीच्या अध्यक्षाला या उत्तर भारतीय रहिवाशांनी मारहाण केली. तसंच यापूर्वी एका गरोदर महिलेच्या अंगावरही एक उत्तर भारतीय रहिवासी धावून गेला होता, अशी रहिवाशांची तक्रार आहे. कल्याणची घटना ताजी असतानाही Badlapur पूर्व पोलिसांनी या प्रकरणात फक्त NC नोंदवून घेतली आहे. त्यामुळे रहिवाशांनी थेट मनसेकडे याबाबत लेखी व्यथा मांडत न्याय मिळवून देण्याची मागणी केली.
पण गेल्या 2 वर्षापासून ही लोक सतत कुरघोड्या करायचा प्रयत्न करतात आहे. म्हणजे लोकांना भडकवणे, काम अडवणे, सोसायटीच्या कामात वारंवार व्यत्यय आणणे. आणि एक मिश्रा म्हणून माणूस आहे, आता अध्यक्षांवरती मारहाण केली. मला सांगा, आपण महाराष्ट्रात राहतो, कायदा आणि सुव्यवस्था आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर ना असा कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन अध्यक्षाला मारणे हा कुठला प्रकार आहे? नक्की जायचंय कोणाला आणि काय साध्य करायचं याच्यातून? हो, पोलीस ठाण्यामध्ये आतापर्यंत 2 वेळा NC नोंदवून झालेलं आहे, पण असं परफेक्ट अशी काय कारवाई होत नाही. कारण या लोकांनी आतापर्यंत 2 वेळा अध्यक्षांना मारहाण केलेली. ज्या लोकांकडे पेंडिंग मेंटेनन्स आहे अशा सगळ्या लोकांच्या घरोघरी जाऊन नोटीस दिल्या जातात. ज्या व्यक्तीने मारहाण केली दुबे नावाच्या, त्यांच्या घरी नोटीस द्यायलाही गेले नव्हते. ते ज्या फ्लोअरला राहतात तिथे 3 फ्लॅट बंद आहेत. जे फ्लॅट बंद आहे त्याच्यावरती नोटीस चिटकवण्याचं काम चालू आहे. तर त्यांनी तिथं जाऊन अध्यक्षांना डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आमची मागणी की त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी एवढीच आहे.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.
साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.